समता विद्यालयातील शिष्यवृत्ती परीक्षेत बसलेल्या 8 विद्यार्थ्यांपैकी 7 विद्यार्थी पात्र. Washim जिल्ह्यातील मानोरा तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम कुपटा येथील समता विद्यालयातील वर्ग 5 ते 8 विद्यार्थी पूर्व उच्च परीक्षा शिष्यवृत्ती PUC परीक्षेला बसले होते. त्यापैकी 8 पैकी 7 विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र ठरले आहेत. यामध्ये अर्णव ललित राठोड 63.33%, चंचल कैलास कवळकर 59.33%, भावेश यशवंत पाटील 54.66%, पूजा शंकर पारचाके 52.66%, सदानंद ज्ञानेश्वर चव्हाण 49.33%, चांदनी राम गौरी 48.60%, मानवी जगदीश कुमरे 46.66% गुण मिळवून शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहेत. आज दिनांक 3 मे रोजी समता विद्यालयामध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिक व शिक्षकांच्या हस्ते गुणपत्रिकेचे वाटप करण्यात आले व त्या विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक तथा पत्रकार देविदास पारसकर, यशवंत पाटील, मुख्याध्यापक Lohekar sir, Ghule madam, Laibar madam, Surve madam, Rathod sir, Kamble sir, Hisekar sir, Joshi sir, Raut sir, शिक्षकेतर कर्मचारी प्रकाश मासोदकर, अमोल मोहाडे, अमोल कवाने व विद्यार्थी उपस्थित होते. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.